जय वाल्मिकी, जय भीम, जय शिवराय. आम्ही येणाऱ्या सात ऑक्टोबर रोजी अ, सर्व धर्म समभाव रॅलीचे नियोजन केलेले आहे. यामध्ये सकल कोळी जमात बांधव यांचे खूप मार्गदर्शन मोलाचे आहे आणि आम्ही सर्व अ, भुसावळ शहरवासीय, भुसावळ तालुकावासियांना जाहीर आवाहन करतो की आम्ही ही जयंती, सर्व धर्म समभाव जयंती साजरी करत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आम्हाला सर्व समाज बांधवांनी अ, जाहीर अ, पाठिंबा द्यावा आणि आमच्या यात्रेचं आणि जयंतीचं सुशोभीकरण वाढवावे, ही आमची विनंती आहे. जय
आद्यकवी महर्षी वाल्मिक जयंती ह्या एक उत्सव नसून आपल्यासाठी एक सण आहे आणि त्या सणानिमित्त आपण एक भव्य दिव्य एक अ, बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी अ, उत्सुकपणे सर्व भाग घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे, ही नम्र विनंती. महर्षी वाल्मिक अ, यांचं जे कार्य आहे हे सर्व समाजासाठी एक प्रेरणादायी आहे आणि एक अ, आदर्श आहे. आणि रामायणाच्या म्हणजे रामा रामाच्या आधी रामायण लि- लिहून ठेवलेले अशा आमचे महर्षी वाल्मिक आद्यकवी यांचा जितकाही अ, हे करू आपण तो कमीच आहे. समाज बांधवांनी प्रेरणा घ्यावी ही नम्र विनंती.
सर्वांना जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय शिवराय, जय शिव जय भीम. रामायण रचिते आद्यकवी महर्षी वाल्मिक यांच्या जयंतीनिमित्त भुसावळ येथील अ, भव्य दिव्य रॅलीचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व कोळी समाज बांधवांना आवाहन करतो की येणाऱ्या सात ऑक्टोबर रोजी अ, साईबाबा मंदिर भुसावळ या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला बाईक रॅली करतो ना आवाहन करतो की सकल आदिवासी कोळी समाजाच्या वतीने भव्यदिव्य रॅलीचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व जमात बांधवांनी सकाळी दहा वाजता साईबाबा मंदिर या ठिकाणी जमायचे आहे आणि अशी भव्य दिव्य रॅली आपल्याला आद्यकवी महर्षी वाल्मिक मंदिर कार्यालयापर्यंत जायचे आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपल्या रॅलीला कुठल्याही गालबोट न लागता आपण सर्वांनी अनमोल सहकार्य करावे.
नमस्कार, जय वाल्मिक. मी माजी सैनिक लक्ष्मण कोळी, लोकनियुक्त सरपंचपती गोजोरा. येणाऱ्या सात अ, सात तारखेला, सात ऑक्टोबरला सकल कोळी समाज बांधवांतर्फे अ, भव्य दिव्य अप्रतिम अशी बाईक रॅली करण्याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी अ, साईबाबा मंदिर ते अ, आद्यकवी महर्षी वाल्मिक स्मारक भुसावळ येथे वेळ सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत उपस्थित राहून सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.